देवाने मला शिक्षक बनवलं, शाळा होण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे मला वाटतं गोरख सरांची भेट झाली. कौटुंबिक मित्र खरोखरच, आणि ते भाग्यवान आहे की आजचे आयोजक पनवेलकर सर आणि धरणेकर सर. वहिनी बोलता बोलता आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यात आले. विचार करा मित्रांनो, ज्यांच्याशी संबंध नसतो असे लोक आपल्यासाठी डोळ्यामध्ये डोळे पाणावता असे बोलतात. गोरख सर याच्यापेक्षा भाग्यवान कुठली व्यक्ती नसेल. आपण भाग्यवान आहात, भाग्यवान आहात आपण की अशा व्यक्ती आपण जोडल्या. त्याच्यातला मी पण एक आहे. काही संबंध नसताना कौटुंबिक संबंध, सरांच्या बाबांचा महिन्यातनं एकदा फोन असतो. ज्या बाबा बोलतात डोळे पाणावतात की एवढ्या वयाने वयस्कर व्यक्ती कणखर आवाजात आई बाबा. वाचलंय आपण किती ठिकाणी की आधी आई बाबा नंतर साईबाबा, ती विचारवृत्ती देणारे म्हणजे Gorakhnath Pol. हे आपण बघितलं ठिकाणी. चित्रफीत दाखवली, काही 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 लोक काहीतरी बोलले असतील, पण हे मी काही त्यांच्या पश्चात किती लोकांकडून ऐकलंय. खरं बोलले सर, म्हणून आता जाधव सर बोलले की कुठेही जा, पुस्तकं पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, काही द्या, हे तयार आहे. माझं भाग्य की पनवेल जिल्ह्यामध्ये काही घर नव्हतं, ते गुप्ताजीशी भेट करून दिली. और गुप्ता साहब, आपसे मिलाने का सौभाग्य मुझे गोरख सर ने दिया. ऐसे कई लोगों से सौभाग्य मिलने का और सबसे बड़ा सौभाग्य दिया जीवनदीप प्रकाशन ने. यदि जीवनदीप प्रकाशन नहीं होता तो गोरखनाथ सर हमारे मित्र शायद, मतलब मेरे मित्र नहीं होते रियली. तो मैं जीवनदीप को भी बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ कि ऐसे प्रकाशन जो ऐसे प्रकाशवान लोगों से मिलाते हैं और हमारा सौभाग्य करते हैं. बस मैं तो बोलने में माहिर हूँ, बोलूँगा तो आप उठेंगे नहीं, लेकिन मैं भले ही डब्बा वाला अन्नदाता वो सब है, लेकिन अब खाने का समय हो चुका है. सही में दोस्तों, कई लोग बोलते हैं कि ये जिंदगी मिलेगी ना दोबारा और जियो ऐसे जी भर के, लेकिन मेरा मानना है दोस्तों कि ऐसे जियो लोग याद रखे जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. धन्यवाद. मला उदंड आयुष्य लाभो. आणि तिघं मुलं कुठे गेले तुमचे? मानसी, प्लीज प्लीज, मला असं तुम्ही एक मेसेज तुम्हाला द्यायचा आहे बेटा, सर्वांना द्यायचं आहे कि दोस्तों, मैं बच्चों को ऑलवेज बोलता हूँ, झूलों में झूलो तुम, फूलों में फूलो तुम, मगर इतना याद रखना अपने माँ बाप को ना भूलो तुम. Thank you so much, thank you, thank you sir.
Thank you.
धन्यवाद सर. आपण आपल्या वाण्याने या ठिकाणी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. सुंदर पद्धतीने आपण आपल्या शुभेच्छा प्रदान केल्या. त्यानंतर पुढचं या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी फक्त आता शेवटचे दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी उरलेले आहेत. सन्माननीय साबळे सरांना विनंती करतो की आपण आपल्या सदिच्छा प्रदान कराव्या. साबळे सर.